कोपार्डेकर जागतिक शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचा सचिव आहे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेवर सदस्य म्हणून जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आता जे अधिवेशन झालं अहिल्यानगरमध्ये, आता त्या अहिल्यानगरच्या अधिवेशनावरती जर बोलायचं झालं तर ते सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणतात. आता त्यांना तसं म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आत्तापर्यंत एक प-, सहासष्टावे आत्ता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अधिवेशन घ्यायला लागली आहे आणि सहासष्टावे हे नियमाप्रमाणे आहे. त्यांचं सदुसष्टावं ती कसं म्हणते ते त्यासनी माहिती, कारण दोन हजार बावीसला त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे कुस्तीगीर संघाचं आणि सदुसष्टावी आता ती मंडळी पण ह्यात होतीच यापूर्वी, पण आता ती कशाच्या आधारे म्हणतात त्यांना माहिती, कारण सगळी जी आहेत बाळासाहेब लांडगे सर असेल, शरद पवार साहेब अध्यक्ष आहेत, बाळासाहेब लांडगे सरचिटणीस आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे आणि ही परिषद रीत म्हणजे अधिकृत आहे. द-, अलो-, महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनची दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता आहे आणि तसं पत्र आहे परिषदेकडं. जे महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष अजितदादा पवार आहेत त्यांनी पत्र दिलेलं आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता दिली. त्याच्यामुळं जे सर्टिफिकेट स्पर्धेत खेळलेल्या मुलांचे आहे ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचेच व्हेरिफिकेशन होणार. म्हणजे नोकर भरतीला असतील किंवा शालेय ते ग्रेस गुण गुणासाठी असेल तर हे अधिकार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला. आता ते जे काय चाललंय ते दाबून चाललंय, अनलिगली चाललंय. आता त्याच्यावर बोलायचं म्हणजे ते फार, अ, स्वतः मुलंच प्रतिक्रिया द्यायला लागल्यात ना. सर्टिफिकेट घेऊन गेलं तर व्हेरिफिकेशन होत नाहीत ना, मुलं स्वतः बोलायला लागल्यात ते. मग आता मुलासने आम्ही ब-, बंधन का घालू शकत नाही, कारण आर्थिक बळ मिळायला लागले, चार पैसे मुलासनी देतात, ते मुलांना नको तरी कसं म्हणणार. आता तीच मुलं काल आमच्याकडे पण खेळीत ना कोल्हापूर जिल्ह्यातनं ट्रायलला, काल तिथनं नंबर काढून आलेले मुलं आमच्याकडे पण खेळतात, तर ते उद्या आणि तिथं खेळणार ना. पैलवानांच्यावर कुणी वैयक्तिक अन्याय, पण जे चाललंय हे चुकीचं चाललंय.